नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम सुरू झाला आणि या खरीप हंगामासाठी लागणारे जे काही आपल्याला साहित्य असतं, शेतीची मशागत किती किंवा पेरणीसाठी लागणाऱ्या साहित्यांसाठी आता शासनाकडून शेतकऱ्यांना शेती उत्पादनातील सहाय्यभूत असलेली सर्व शेती साहित्य व शेती अवजारांची शासनाच्या अनुदान सुरूच असणार आहे. आणि यासाठी शेतकऱ्यांनी शेती संबंधित कृषी विभाग, पंचायत समिती यांच्याकडे रीतसर मागणी करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी शेती साहित्य मिळत नसल्याने आरोप होत असता आणि ते आरोप आता खोडून काढण्यासाठी शेतकी विभागाशी साधलेल्या संपर्कात असे सांगण्यात आले आहे की पूर्वी पंचायत समितीच्या शेती विभागात शेती साहित्य मिळत होतं. आता शेतकरी आपला सातबारा व इतर कागदपत्रे सादर करून शेती साहित्य घेऊन जात होते. आताही शेतकऱ्यांना शेती साहित्य मिळत आहे, मात्र ते अनुदान स्वरूपात आता मिळणार आहे. काय याची प्रोसेस, नवीन जे काही नवीन अपडेट आहे, नवीन प्रोसिजर कशी असणार आहे, नवीन साहित्य आपल्याला कसं मिळणार आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा, साहित्य, अवजारे, यंत्र मागणीसाठी अर्जदार सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जे काही पैसे ते पैसा डिपॉझिट होत असतो. यासाठी शेतकऱ्यांना स्वतःला त्यांच्या आवडीचे, त्यांना अपेक्षित असलेल्या गुणवत्तेचे शेती साहित्य बाजारातून खरेदी करावे लागत असते. जेव्हा शासनामार्फत थेट शेती साहित्य वितरित केले जात होते तेव्हा अनेक शेतकऱ्यांकडून शेती साहित्य व त्याच्या दर्जाबाबत आक्षेप घेण्यात येत होता आणि ते खरंच होतं, कारण की एका पर्टिक्युलर कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन ते पैसे खात होते. त्यानंतर सन 2016 नंतर थेट साहित्य वितरित करण्याऐवजी शेतकऱ्यांच्या मागणीनुसार व शासनाच्या ठरवून दिलेले रक्कमप्रमाणे अनुदान यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत होते. आता कृषी विभागाकडून या सगळ्या गोष्टींची पुष्टी करण्यात आली. आता यामध्ये जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या जिल्हा परिषद सेव्स योजना म्हणजे DBT अंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्याच्या योजनेमध्ये काय काय आहे, तर बॅटरी पंप आहे, स्प्रे पंप आहे, HT spray pump आहे, इतर सगळे 50% अनुदानावर मिळणार आहे. या उपर शेतकऱ्यांना शेती उपयोगी साहित्य व सुधारित कृषी प्रक्रिया उद्योगांकरिता करण्यात येणाऱ्या हस्तचलित व स्वयंचलित सुधारक कृषी अवजारांचा उदाहरणार्थ मळणी यंत्र, ताडपत्री, गवत कापणी यंत्र, पॉवर लिटर, जे काही चाप्टर, काजू प्रक्रिया, हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत, नारळ कापण्याचे यंत्र, भात लावणी यंत्र, भात कापणी यंत्र, pipe, shade net, bleaching paper, मान्यता सगळी जी काही अवजारं आहेत ते अवजारं, यंत्रसामुग्री, power tiller, power weeder, mini rice mill, mini डाळ मिल यांचे सुद्धा 50% अनुदान शेतकऱ्यांना मिळते. याचप्रमाणे शेतीसाठी सिंचन साहित्य म्हणून डिझेल पेट्रोल पंप, विद्युत मीटर पंप, जल उपसा सिंचन साधने, ठिबक सिंचनचे साधने 50% अनुदानावर मिळणार आहेत. आता यासाठी लागणारं काय तर सातबारा, आधार कार्ड, 8 अ उतारा, हे सगळे जे काही आणि आपले बँकेचे पासबुक वगैरे सगळं आधार संलग्न जिथे असेल आणि त्यासह तालुका पंचायत समिती कार्यालयातील कृषी विभागाशी संपर्क साधून विविध नमुन्यातील मागणी अर्ज, सर्व आवश्यक कागदपत्रे सादर करण्यात यावे लागणार आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या नजदीकच्या पंचायत समितीमध्ये, म्हणजे तुम्ही ज्या पंचायत समितीच्या अंडर येता तिकडे जाऊन तिकडे फॉर्म घेऊन तुमची जी काही आता जी काही आपण डॉक्युमेंट सांगितले आणि तुम्हाला कुठल्या याच्यासाठी अनुदान पाहिजे ते तुम्हाला फॉर्म भरून तिथे द्यायचं आहे मित्रांनो. नक्कीच याची माहिती, ही जी माहिती आहे ही तुम्हाला उपयोगात येईल. तुम्हाला लागणारे साहित्य तुम्ही याच्यातनं घेऊ शकता मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.